ज्येष्ठ नागरिक संघ साने गुरुजी वसाहत यांचे आनंद मेळाव्यामध्ये सुधीर कुलकर्णी यांनी सुधीर फडके यांचं एक सुंदर गीत गायलं.
तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात, नीरवता ती तशीच, धुंद तेच चांदणे, छाया रेखियले चित्र तेच देखणे, जाईचा तोच कुंज, तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात, सारे जरी ते तसेच, धुंदी आज ती कुठे, मी तोच तीच तू ही प्रीती आज ती कुठे, तीन आर्तता उरात, स्वप्न ते न लोचनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात, त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधितो पुन्हा, गीत ते न ये जुळून भंगल्या सुरातुनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात. एक हे केलं, आवाहन केलं प्रेमळ, की म्हटलं तुमची एक जरा थोडी प्रस्तावना आम्हाला अपेक्षित आहे. त्यांनी प्रस्तावना दिली, 3-4 पानाची लिहिली. आता आम्हाला आमच्या त्या पब्लिकेशनच्या ह्याच्यात थोडंसं इकडे तिकडे करून एडिट करून ती याच्यात आहे विनायकराव. पुन्हा आणि एक गंमत, मी किती प्राणी खटपट आहे बघा. तेजाली शहासने म्हणायची एक बाई आहे, अतिशय बुद्धिमान बाई आहे ती. तिचं करवीरनगर वाचनमध्ये व्याख्यान होतं.
तिला मी तिथं जाऊन भेटलो नाही, मी कधीच भेटत नाही. उगाच आपलं उगाच माळ लावायची आणि ते सेल्फी बिल्फी त्या भानगडीत मी पडत नाही. त्यांचा नंबर मी लायब्ररीतून मिळवला, करवीरनगर वाचन मंदिर. त्या बाईंशी मी संपर्क केला. फार अशी प्रसन्न स्वभावाची व्यक्तिमत्व आहे ते. त्यांनी मला प्रस्तावना लिहून दिली. यांचं मनोगत आधी माझं, पुन्हा त्या तेजाली शहासने मॅडमची प्रस्तावना, त्याच्यासाठी PDFवरनं मी त्यांना एक 7-8 कथा पाठवल्या. आणि आमच्या साहेब आपल्या घरचाच माणूस आहे, यांचा काय प्रॉब्लेम नव्हता. यांच्या हे सुरुवातीला इंट्रोडक्टरी आहे आणि नंतर माझ्या कथा आहेत. तर हे पुस्तक तुम्हा सगळ्यांनी वाचावं ही माझ्या अगदी तळमळीची अपेक्षा आहे.
श्री सुधीर कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक संघ साने गुरुजी वसाहत यांनी लिहिलेला गंमत हा कथासंग्रह याचं प्रकाशन लवकरच होत आहे आणि आपण सर्वांनी या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे अशी श्री सुधीर कुलकर्णी तसेच ज्येष्ठ नागरिक संघ साने गुरुजी वसाहत यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे आणि लवकरच या प्रशासन कार्यक्रमाची तारीख आपल्याला कळवली जाईल.
सांगणार तुम्ही
धन्यवाद.